नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी आनंदाची आणि महत्त्वाची खुशखबर आलेली आहे. तुमचा जो 10वा हप्ता एप्रिल महिन्याचा आहे त्याची तारीख जाहीर झालेली आहे. रामनवमीच्या नंतर लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 10वा हप्ता जमा होणार आहे. परंतु त्याच्यासाठी सरकारने नवीन पडताळणी प्रक्रिया सुरू केली आहे. नवीन अटी आणि शर्ती पुन्हा लागू केलेल्या आहे. ज्या महिलांनी ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरले होते त्यांचे अर्ज अजून अप्रुव्हल झाले नव्हते, त्या महिलांचे अर्ज अप्रुव्हल झालेले आहेत, परंतु त्या महिलांना अजून पैसे नाही मिळाले. अशा महिलांनासुद्धा 10व्या हप्त्याला टोटल ऑक्टोबर महिन्यापासून नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल महिन्याचे सरसकट सगळे पैसे जमा होणार आहे. आताचे महत्त्वाचे अपडेट आलेले आहे. त्यासोबत वर्षभरात तुम्हाला 3 मोफत गॅसचे पैसेसुद्धा मिळत आहेत, परंतु काही महिलांना अजूनही मिळाले नव्हते, त्या महिलांनासुद्धा मिळणार आहेत. तत्पूर्वी तुम्ही तुमची KYC करणं बंधनकारक आहे. ज्या महिलांनी KYC पूर्ण केलेली आहे त्याचसोबत 1 जुलै 2024च्या अगोदर ज्या ज्या महिलांच्या नावावर गॅस कनेक्शन होतं अशा महिलांनाही पैसे आले. आणि 10व्या हप्त्यासंदर्भात सुद्धा अनेक महिलांच्या कमेंट आहेत की आम्हाला 8वासुद्धा हप्ता नाही आला, 9वासुद्धा नाही. काळजी करू नका, आजच स्टेटमेंट आहे. अनेक महिला ज्यांचे तांत्रिक अडचणीमुळे पैसे जमा नव्हते झाले त्या महिलांना पैसे जमा होतील. रामनवमीच्या नंतर म्हणजे 6 तारखेला, उद्या 6 तारीख आहे, सुट्टी आहे, त्याच्यानंतर तुम्हाला 10वा हप्ता जो एप्रिलचा जमा होणार आहे. आपल्या व्हिडिओ महत्त्वाचा असतो, जी काही ऑथेंटिक माहिती असेल आपल्या चॅनलवर मिळते, त्यामुळे व्हिडिओला लाईक करायचं आणि जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. महत्त्वाचा तुमचा 10वा हप्ता आहे. आता कोणकोणत्या महिलांना तो मिळणार आहे, पडताळणी प्रक्रिया सुरू झालेली आहे. तुमची रोज अनेक महिला आहेत त्यांना SMS येत आहेत. तुम्हालासुद्धा पडताळणीचा SMS आला आहे का? तुमच्या घरापर्यंत अंगणवाडी सेविका आली आहे का? किंवा सरकारने जी कुठली प्रतिनिधी नेमला आहे तो तुमच्या घरापर्यंत पडताळणी प्रक्रियेसाठी आला आहे का? तुम्हाला काही प्रश्न विचारलेत का? त्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे तुमचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असेल तरच तुम्हाला त्या ठिकाणी लाडक्या बहिणीचा 10वा हप्ता येणार. तुमच्या घरामध्ये जे काही रेशन कार्डवर जेवढे सदस्य होते त्यापैकी कुठलाही एखादा सदस्य सरकारी जॉबला किंवा खाजगी जॉबमध्ये असेल चांगलं त्याला उत्पन्न असेल किंवा आता सध्या सरकारी जॉबला लागला असेल किंवा त्याने कुठलं तरी एखादी फोर व्हीलर घेतली असेल, तर आता इथून पुढे त्या लाडक्या बहिणींची पडताळणी झाल्यानंतर त्यांना 10वा हप्ता मिळणार नाही. तर 6 तारखेपासून ते 14 तारखेपर्यंत, 14 तारखेलासुद्धा तुम्हाला पैसे येऊ शकतात. त्यामुळे या 6 ते 8 दिवसात सगळ्या लाडक्या बहिणींना पैसे येतील. तुम्ही जर पाहिलं असेल, मार्चमध्ये तुम्हाला दोन्ही हप्ते, 8वा आणि 9वा हप्ता दोन्ही हप्ते एकदाच मिळाले, परंतु ती तारीख 24 मार्चपर्यंत होती. पण तुम्हाला यावेळी 24 मार्च एवढं पर्यंत लाभ जाणार नाही. तुम्हाला 6 तारखेपासून ते 14 तारखेच्या दरम्यान सगळ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होतील.